नमस्कार, Atmanand YouTube चॅनलमध्ये तुमचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना गुड नाईट. कारण गुड नाईट का बरं, रात्रीचे वाजलेत 11, 11:10 झालेत आणि मी आत्ता ब्लॉगची सुरुवात करते. तर आत्ता खरं माझ्यासाठी दिवस उगला आहे, तर तुम्हाला दाखवते दिवस कसा. तर इथं माझ्या ह्या पिको फॉलच्या साड्या झालेल्या आहेत आणि ही पिको फॉलची साडी आलेली आहे 10:30 वाजता. तर उद्या सकाळी द्यायची आहे ती 10 वाजेपर्यंत. आता संध्याकाळी 10:30 वाजता साडी आलेला आहे. तर इथल्याच माझ्या शेजारच्या ताईंनी टाकलेली होती आणि ही सकाळी साडी द्यायची आहे. तिच्यावरचं blouse पण शिवून झालेलं आहे माझं. आणि ह्या सगळ्या पिको फॉलच्या आहेत, ह्या करून ठेवलेल्या आहेत साड्या. आणि इकडं यांना फॉल लावलेले आहेत, अजून मला फॉल लावायचे आहेत त्यांना. तर हे बघा, 1 2 ह्या एकसारख्या 2 साड्या आहेत. इथं एक, ही 2, ही 3, ही 4, 5, 6 अशा ह्या 6 साड्या आहेत. तर पिको फॉलच्या साड्यांमध्ये माझे मिस्टर आणि आमच्या ताई हे दोघं जण मला मदत करत असतात. आणि आता blouse पण द्यायचे, जवळजवळ 19 तारखेचे blouse आहे, 9 ते 10 blouse आहे. तर आता मला हे टार्गेट कसं पूर्ण करायचं ते मला टेन्शन आलेलं नाही, कारण मी टेन्शन घेत नाही कोणत्याच कामाचं, बिना टेन्शनचं माझं काम चालू असतं. तर मग आता 9 ते 10 blouse द्यायचे आहे मला. तर अजून कटिंग करायचे, तुम्हाला माहिती आहे आता कटिंग झाल्यावरती blouse शिवायचे, त्यांना हुका बटन असं लावायचं पण राहतं. तर याची मदत आमच्या ताईंची खूप होती माझ्यासाठी. तर पण मग आता आमच्या ताई गेलेले तर गावाला, तर 2 दिवसासाठी. तर मग आता ह्या सगळ्या साड्या मिस्टरांनी फॉल लावून ठेवलेले होते, तर एका साईडनी मला फॉल हाताने शिवायचे आहेत. तर मग आता एवढ्या सगळ्या साड्या blouse एवढं कसं ॲडजस्ट करायचं, 19 तारखेपर्यंतचं मला द्यायच्या साड्या आहेत तेवढ्या आणि blouse पण द्यायचे आहेत. तर मग आता कसं पूर्ण करणार आणि त्याचं अजिबात मी टेन्शन घेणार नाही आहे, कारण माझ्यासाठी आत्ता उगलेला आहे दिवस. कारण दिवाळीच्या आदल्या दिवशी पण आम्ही रात्रभर जागं होतो, तर आम्हाला ह्या कामांची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला या कोणत्याच गोष्टीचं टेन्शन येत नाही. बिनधास्त आम्ही हे काम मस्तपैकी आनंदाने आणि उत्साहाने करत असतो. तुम्हाला तर माझ्याकडे बघून वाटतच असेल तर हे टार्गेट मी 2 दिवसात पूर्ण करणार आहे. तर हे बघा, हे आता तुम्हाला मगाशी साडी दाखवली आमसुली साडी, तिच्यावरचं हे blouse रेडी आहे आणि हे blouse मला अजून कटिंग करायचं आहे. तर आत्ता वाजते 11:15, तर याचं blouse अजून कटिंग करायचं आहे आणि सकाळी 8 वाजेपर्यंत साडी blouse दोन्ही पण द्यायचं आहे. तर अजून blouse कटिंग करून blouse शिवून आणि साडी पिको फॉल पण करून द्यायची आहे. तर मग चला आपण आपल्या कामाची सुरुवात करू. तर इथं बघा, हे 3 blouse मी ऑलरेडीच कापून ठेवलेले होते, तर आता हे पण blouse कापून घ्यायचं आहे. चला मग आता सुरुवात करू आपण.
तर इथं मी रात्री ज्यावेळेस शिवते त्यावेळेस हा लाईट बसवून घेतलेला आहे आणि त्याच्याने मशीनवरती हा उजेड पडतो. जर लाईट बंद केला तर इतका अंधार होतो. तर बघा, मी पहिले एवढ्याच अंधारात blouse शिवायचे, नंतर आमच्या ताईंनी त्यांनी मग हा लाईट घेतला. तर मग आता लाईट जर लावला तर मग छान उजेड पडतो, त्याच्यामुळं दिसायला पण त्रास होत नाही, काही नाही, एकदम छान मस्त दिसतं. हे बघा, भरपूर उजेड पडतो. आणि आता हे blouse मी कापलेलं आहे, ते ठेवते साईडला, जो आपल्याला शिवायचा आहे तोच मशीनवर ठेवणार आहे मी आता. तर हे बघा, इथं थोडासा दोरा बाकी होता, तर हा मी नवीन फोडते आणि याची बॉबिन भरून घेते मी आधी. जेवढा दोरा उरला होता तेवढ्याच झाली बॉबिन भरून, तर बॉबिन लावून घेते. ज्यावेळेस अर्जंट ब्लाऊज द्यायचे राहिले तर त्यावेळेस आम्हाला रात्र काय म्हणताना दिवस रात्र सगळं एकच असतं. आम्हाला दिवस पण पुरत नाही आणि रात्र पण पुरत नाही, त्याच्यामुळं आमचे कंटिन्यू हे कामं चालूच असतात. आम्हाला आता कसं रात्रीचे पण शिवायची सवय झालेली आहे, त्याच्यामुळं आम्हाला काहीच वाटत नाही. बघा, रात्रीचे वाजलेत 11:35, तर आपल्याला शिवायचे आता blouse. तर आता माझं टार्गेट आहे 1 तासाचं, तर आता 1 तासामध्ये जवळजवळ आता मला 12:30 वाजणार आहे हे blouse शिवायला. आणि त्याच्यानंतर साडी, तर आणि हे blouse आणि साडी दिल्यानंतर पण आपल्याला अजून पण जवळजवळ उद्या 10 वाजेपर्यंत 3 blouse द्यायचे आहे. त्याच्यामुळं मग आता कंटिन्यू आपलं शिवण चालू राहणार आहे. तर आता आपण ब्लाऊजला सुरुवात करू आणि मी तुम्हाला blouse शिवून झाल्यावरती पण दाखवते किती झालंय माझं शिवून.
आणि सोनू पण झोपलेले. सोनूला या आवाजाची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे तो काय उठत नाही. आणि उठला तर म्हणतो आता बाद झालं शिवायचं, आता घे झोपून चल. आता तो झोपलाय, आता सकाळीच उठल तो. आता त्याला ह्या आवाजाची पण सवय झालेली आहे, त्याच्यामुळं त्याला काही टेन्शन नाही, मस्तपैकी झोपला आहे तो पण. आता आम्ही बटाटे आणलेले होते, जवळजवळ 15-20 किलो बटाटे आणलेले होते. त्याच्यातले फक्त 4-5 किलोचे बटाट्याच्या चकल्या करून झालेला आहे. आणि हे ब्लाऊजच्या शिवणकामामुळं बटाट्याच्या चकल्या पण झालेल्या नाही करून. आता हे आजची आहे 17 तारीख आणि 19 तारखेपर्यंत एवढे सगळे blouse द्यायचे आहे. आणि मग त्याच्यानंतर आता जे बटाटे आणलेले होते जवळजवळ त्याला 15 दिवस होत आलेले. आणि मग रविवारी आता आम्ही ते बटाट्याच्या चकल्या करून घेणार आहे. आणि बटाट्याच्या चकल्या पण इतक्या छान झाले. अंदाजीच मी काय यूट्यूबवर वगैरे पहिले काहीच बघितलं नाही आणि अंदाजेच चकल्या केल्या बटाट्याच्या, ते पण तुम्हाला तळून दाखवले. एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहे. आणि ज्यावेळेस मी चकल्या करेल त्यावेळेस तुम्हाला ती व्हिडिओ पण शेअर करेन, त्यावेळेस तुम्ही बघा मी कोणत्याच एकदम सोप्या पद्धतीने काहीच माप वगैरे काहीच घेतलेलं नाही आहे. आणि मस्त माप वगैरे न घेता सुद्धा पण इतक्या छान चकल्या झालेल्या आहे.
इथं साडीला फॉल लावायला मला खूप आवडतं, कारण कसं की आता पहिले फॉल कॉटनचे असायचे आणि ते धुवावं लागायचे, मग सुकवावं लागायचे, इस्त्री करावं लागायची. आताचे फॉल कॉटन मिक्स आहे, त्याच्यामुळं मग आता काही गरज वाटत नाही मला फॉल धुवून लावायची. त्याच्यामुळं आता एकदम असं भारी वाटतं आणि फॉल पण एकदम असे छान स्ट्रेट असतात, त्याच्यामुळं पटापट लावून होत्या. तर खूप भारी वाटतं फॉल लावायच्या वेळेस. ज्यावेळेस अर्जंट साडीचा फॉल लावायला येतो आपल्याकडे त्यावेळेस खूप फजिती होती, कारण कधी एखाद्या वेळेस आपल्या घरातमध्ये फॉल नसतो, मग दुकानात जाऊन मग तो घेऊन येणं, मग ते फॉल लावणं, मग त्याला वेळ लागतो थोडासा.
तर इथं मम्मींनी केलेले पोहे. पोहे करायला मला वेळ नव्हता, तर सकाळचा नाश्ता आमचा पोहे आणि तवा मटकी केलेला आहे. तर हे बघा पोहेंचा नाश्ता आणि इथं मटकी पण केलेला आहे. पोहे आणि पोहेंमध्ये मटकी टाकून इतकी छान लागते ना, आमची सगळ्यांची फेवरेट डिश आहे पोहे आणि मटकी. फायनली 19 तारखेची ऑर्डर पूर्ण झालेली आहे. तर खूप मोठी ऑर्डर होती, तर जवळजवळ 8-10 blouse आणि भरपूर साड्या होत्या. तर मला म्हणजे होणं शक्य नव्हतं, तरी पण मी ती ऑर्डर पूर्ण केलेले. 17 तारखेच्या 11 वाजेपासून रात्रीच्या तर मी ब्लॉग चालू केला होता. तर आजचा 19 तारीख आहे, आजचा 1 वाजलेला आहे. तर एवढ्या 2 दिवसात मी माझी एवढी मोठी ऑर्डर मी 2 दिवसात पूर्ण केलेला आहे, रात्री जागून आणि पहाटे लवकर उठून. तर अशा पद्धतीने मी माझी दिवसभरची पार्लरचे क्लायंट वगैरे करून अशा पद्धतीने माझी खूप मोठी ऑर्डर मी पूर्ण केलेला आहे. तर त्यांनी पण खूप विश्वासाने माझ्याकडे 2 दिवसात अर्जंट काम मागितलं होतं आणि मी पण ते पण दिलेलं आहे 2 दिवसामध्ये करून. तुम्हाला दाखवते मी blouse पण कसे शिवलेले आहे.
इथं मी 2 दिवसाची ऑर्डर पूर्ण करायची होती तर केलेलं आहे. तर मग साड्या भरपूर होत्या, 2 कलरच्या साड्या होत्या आणि ह्या पिको फॉलच्या साड्या आहे. सगळ्या 7-8 साड्या होत्या. तर मी एवढ्या सगळ्या साड्या 2 दिवसात, ताई जर असल्या तर मला त्यांची मदत खूप असते, त्याच्यामुळं मग आता तेवढ्या साड्या एकटीलाच करायच्या होत्या. तर साड्या करून झाल्या आहे माझ्यावाल्या. आता पण blouse दाखवते मी तुम्हाला. तर blouse पण सगळ्या डिझाईनचे blouse होते. तर मग हे बघा, प्रत्येक बाहीला प्रत्येक ब्लाऊजला डिझाईन केलेली होती. तर मग डिझाईन म्हटलं तर खूप वेळ लागतो एका ब्लाऊजला. तर मग आता 2 दिवसामध्ये जर कसे ॲडजस्ट करायचे, तर मग मी भरपूर असं ट्राय केला का पूर्ण पटापट blouse व्हावा म्हणून. पण मग आता डिझाईन म्हटली तर खूपच वेळ लागतो आणि पाहिजे तशी डिझाईन त्यांनी खूप विश्वासाने माझ्या 2 दिवसात blouse शिवायला लावले होते, त्याच्यामुळं मी पण खूप विश्वासाने त्यांना blouse शिवून दिलेला आहे. आणि हेच माझ्या कस्टमरला आवडत असतं, बिनधास्त ते blouse शिवायला टाकतात, त्यांना माहिती आहे योग्य वेळेत आपल्याला blouse मिळणार आहे, त्याच्यामुळं मग काही गिऱ्हाईक पण टेन्शन न घेता blouse टाकत असतं.
तर हे बघा, प्रत्येक blouse ला डिझाईन आहे, बॅक साईड आहे, बाहीला पण डिझाईन टाकलेली आहे. आणि हे दोन blouse एकाच कलरचे होते, तर याला पण बाहीला मी वेगवेगळ्या डिझाईन केलेल्या होत्या. तर हे बघा, छान असा थेंब आकार टाकलेला होता त्याला. आणि तर हे बघा, बॅक साईडनी पण डिझाईन टाकलेले आहे. ऑलरेडी त्याला डिझाईन होती, तरी पण मग ते कस्टमर म्हटलं त्याला डिझाईन टाकायची. ही काठपदरचं blouse आहे, तर याला पण मस्त डिझाईन केलेली होती, कळीची डिझाईन टाकलेली होती. आता नवीन लेस निघाली आहे खडींची, ती पण छान वाटती. तर अशा प्रकारे मी माझी फायनल 2 दिवसाची ऑर्डर पूर्ण केलेली आहे. तर मग तुम्हाला कशी वाटली? तर जर आपण जिद्द ठेवून जर कोणतंही काम केलं तर ते पूर्णच होतं.